का बरं तू दोन चार काढ देता का माले?
असा अर्थाचा गैरअर्थ.
म्हातारा विज्ञान तू चांगला काय विचार तू?
अरे मदत म्हणजे कोणती?
हा.
एखादा चांगला डॉक्टर आणला असता, एखादा हाकीम, एखादा वैद्य, देवऋषी, काहीतरी धागा दोरा, गंडा तोडा, दवा.
हा. काका, एक शब्द बोल नको.
का?
पाचोरा तालुकामा असा एक डॉक्टर नी का मी बाईले तटे लिगवनी.
हा.
आणि महाराष्ट्रमा असा एक देव नी का तेले शेंदूर लावानी, कोणले दया माया उनी नी.
अरे, अरे, अरे. मग तू काय ठरवलं?
मला आज ना आज दुसरी बायको कर दे भो.
घाबरू नको, हिम्मत सोडू नको.
का बरं?
तुला बायको मीच करीन.
काका, ए भाऊ, मला बायको कर दे, मला बायको करू नको, म्हणे वडांग काही मोडू नको.
अरे वेडा, मला माहिती होतं तुझी तक्रार आज ना उद्या माझ्याकडे येणार.
हा, हा.
म्हणून मी माझ्या तयारीतच होतो. तुझ्यासाठी मुलगी पाहून ठेवली आहे.
कोठे रे भाऊ?
अरे आपला रमेश शिंदे नाही का?
एक लग्न कर.
त्याची बहीण.
अजून मोकळीच आहे का ती?
हो. हा?
ते शाळा शिके ना, ते मोकळी आहे का बुवा असं?
हा, हा, हा. आता शाळा सुटली आहे.
बरं.
बरं, चालतं त्यांच्या घरी?
धरणगाव तालुका मजा नाही आपले.
लगेच निघायला
चला, पाहिजे. चला, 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 चला.
हे आलं त्यांचं घर.
आपण का तेच ना वट्टावरच उभा होतो, चला ना.
अरे तमाशातले घरं गावं जागेवर येतात रे.
हा, हा.
मी आवाज देतो.
द्या, आवाज द्या.
आओ शिंदे.
अहो, राम राम इंगळे.
राम राम राम.
कशी गंगा मिळाली आमच्याकडे?
अहो, तुम्ही मला भेटले आणि विषय घेतला.
हो.
बहिणीसाठी स्थळ बघा.
हा, हा, हा.
मुलगा आणलाय.
असं?
हो.
शिकलेलं आहे का?
शिक्षण?
हो.
<laughs> अहो, पोरगा झाला तसा बाहेर फेकला.
कुठे?
फफोट्यात.
का बरं, कुत्राना बच्चा आहे का मी डायरेक्ट बाहेर फेकला?
परदेशात, परदेशात.
असं?
हा.
अहो, शेती किती आहे?
शेती?
हो.
समोर बघा.
हा, हे.
जेवढी दिसते ना जमीन, लोकाची आहे.
संपूर्ण अरे.
मागे बघा.
हे मागचे पडलं.
जिथपर्यंत जमीन दिसते ना, दुसऱ्याची आहे.
हा. अरे, मग यांचं काय?
मला लोसाने आहे. बापर, ते सामने दिसरा नाही, ती लोक नाही.